Hello guys, welcome to my YouTube channel. एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिलं तर कशा तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही चांगलं असाल, स्वस्थ राहा, मस्त राहा, लाईफ एन्जॉय करा. सो आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी काय काय स्वयंपाक करणार आहे. ॲक्च्युली खूप जास्त मेनू नाही आहे, तीनच मेनू आहे. तुम्ही बघू शकता माझ्या बॅकग्राऊंडला इथे मी ऑलरेडी इथे दुपारचा भात होता, त्याला मी जिरा राईस केलेला आहे, पीठ मळून ठेवलं होतं आणि मी सगळ्यात पहिलं गरमागरम चपात्या करणार आहे. ॲक्च्युली आज उलटा स्वयंपाक सुरू करणार आहे आणि मेन म्हणजे भाजी कशाची करणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर भाजी कशाची करणार आहे यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहावा लागेल माझा. चला आता व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन आले असेल सबस्क्राईब करा. चला आता फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया आपण. तर गाईज तुम्ही बघू शकता इथे माझा चपात्या झालेल्या आहे. आता भाजीचं तयारी करणार आहे. इथे मी पनीर घेतलेला आहे अर्धा पाव, 3 टोमॅटो, 2 मिरची आणि याच्यामध्ये घेतला आहे अद्रक लसूणचा पेस्ट. तर सगळ्यात पहिले काय करायचं, टमाटरची प्युरी काढून घ्यायची. त्याच्यानंतर बघूया की भाजी कशाची करणार आहे मी. तर इथे घेतलेलं आहे मी कढईला तेल. कढईला तेल मी जवळपास घेतलं आहे 4 चम्मच आणि याच्यामध्ये ॲड करायचं पनीर. पनीर जास्त जळू नाही द्यायचं आपल्याला, याला हलकं फुलकं याला ब्राउनिश असं करायचं आहे अलटून पलटून. तर आपलं पनीर छान असं ब्राउनिश फ्राय झालेलं आहे. त्याच कढईला तेल टाकायचं, तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायचं 1 चम्मच जिरं, 1 चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट घालायचा आणि त्याला 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं. 2 हिरवी मिरची टाकायची, त्यालासुद्धा परतून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण टमाट्याची प्युरी केली आहे ती त्याच्या ॲड करायची. तेल सुटेपर्यंत त्यालासुद्धा चांगला एक 5 ते 6 मिनिटं त्यालासुद्धा परतून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता आपली इथे टमाट्याची प्युरी पूर्णपणे शिजलेली आहे, तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचं एक अर्ध चम्मच हळद टाकायची, त्याला सुद्धा मिक्स करून घ्यायचं छान, जेणेकरून कलर खूप छान येते असा. त्याच्यानंतर याच्यामध्ये 1 चम्मच तिखट घालायचं, लाल मिरची पावडर टाकायची. मी इथे 1 ते 1.5 चम्मच तिखट वापरलेला आहे. तुम्हाला जर स्पायसी वाटली असेल, स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही जास्त ॲड करू शकता. 1 चम्मच धने पावडर घेतलं, 1 चम्मच गरम मसाला घेतला, त्यालासुद्धा छान असं 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं. आणि इथे मी आता कोणती भाजी करणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण या भाजीमध्ये मीठ म्हणजे मिठाचा वापर नाही होत, ऑलरेडी मसाल्यामध्ये मीठ असते. सो गाईज, इथे मी घेतलेला आहे शाही पनीर मिक्स मसाला, सुहानाचा घेतलेला आहे. तो मी दुधामध्ये मिक्स करून त्याला छान असं फेटून घेतलं आणि त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मी, तुम्ही पाहू शकता. शाही पनीर मसाला मिक्स केल्यानंतर याला 1-2 मिनटं बरोबर याला परतून घ्यायचं, त्याच्यावरती ठेवायचं नाही याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत वॉटर, पाणी ॲड करणार आहोत. मी ज्या ज्या डब्यामध्ये मी मसाला भिजवला होता त्याच डब्याने मी इथे पाणीसुद्धा ॲड करणार आहे, कारण ग्रेव्ही खूप जरुरी असते. माझ्या घरी ग्रेव्ही खूप आवडत असते, त्याच्यामुळे मी ग्रेव्हीच ठेवणार आहे. तुम्हाला जर पातळ ठेवायची असेल तर तुम्ही पातळसुद्धा करू शकता, त्याच्या दुप्पट तुम्ही पाणी टाकू शकता. सो इथे एक परत त्याला 1-2 ते 3 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. सो तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी रेडी आहे. आता याच्यामध्ये ॲड करायचं पनीर. पनीरलासुद्धा एकच मिनटं याच्यामध्ये शिजू द्यायचं. तुम्ही जास्त शिजवाल तर ते पनीर रबरसारखं बनते, त्याच्यामुळे पनीरला जास्त नाही शिजवायचं. 1 चमच कस्तुरी मेथी टाकायची, कस्तुरी मेथीने सुद्धा फ्लेवर छान येते. त्याच्यानंतर ॲड करायची मस्त अशी हिरवी हिरवीगार कोथिंबीर. सो गाईज, तुम्ही पाहू शकता इथे आपली भाजी रेडी आहे. आता मी प्लेटिंग करणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी प्लेटिंग केलं आहे. प्लेटमध्ये मी इथे जिरा राईस, भाजी आणि कांदा, पापड आणि 2 चपात्या ठेवलेल्या आहे. गाईज, स्वयंपाक झालेला आहे, हजबंड वेट करते जेवायला. गाईज, तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा ही भाजी आणि कसा वाटला व्हिडिओ, आवडला असल्यास नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा. Guys, bye bye, good night. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Guys, bye bye guys.